मुलांसह दुर्गप्रेमींनी साकारलेल्या किल्ल्यांच्या प्रतिकृतींचा अमृततर्फे केला जाणार गौरव. दुर्गोत्सव दोन हजार पंचवीससाठी दहा नोव्हेंबरपर्यंत नोंदणी करण्याचे आवाहन. दिवाळी सणाचे औचित्य साधून घरोघरी विविध किल्ल्यांच्या प्रतिकृती महाराष्ट्रातील असंख्य दुर्गप्रेमी साकारतात. यात युनेस्कोने आपल्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समावेश केलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा दुर्गांना मानवंदना देण्यासाठी अमृतच्या माध्यमातून दुर्गोत्सव हा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. हा उपक्रम लोकोत्सव म्हणून साजरा केला जात असून ज्या दुर्गप्रेमींनी या बारा दुर्गांच्या प्रतिकृती साकारल्या असतील, अशा दुर्गप्रेमींना अमृतमार्फत गौरविण्यात येणार आहे. अमृत महाराष्ट्र आयोजित या उपक्रमात महाराष्ट्रातील बारा ऐतिहासिक दुर्गाची प्रतिकृती साकारणाऱ्या दुर्गप्रेमींनी आपण केलेली दुर्ग अथवा गडाची प्रतिकृती आपल्या सेल्फीसह W W W dot Durgotsav dot com या संकेतस्थळावर अपलोड करायची आहे. रजिस्ट्रेशन व फोटो अपलोड करण्याची अंतिम तारीख दहा नोव्हेंबर असून सदर प्रक्रिया अत्यंत सोपी आहे. या दुर्गांमध्ये रायगड, सिंधुदुर्ग, प्रतापगड, साल्हेर, सुवर्णदुर्ग, पन्हाळा, लोहगड, राजगड, जिंजी आणि विजयदुर्ग, शिवनेरी, खांदेरी या दुर्गांचा समावेश आहे. या बारापैकी कोणत्याही गडदुर्गाची प्रतिकृती सेल्फीद्वारे अपलोड करायची आहे. यात आपले स्वतःचे नाव व जिल्हा नमूद करावयाचा आहे. यातील सहभागी त्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या स्वाक्षरीचे अभिनंदन पत्र दिले जाणार आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.